तर जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. आपलं स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता सध्याला मुद्दा गरम आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा. जसे की आपले मनोजदादा जरांगे पाटील हे सध्याला मुंबईमध्ये उपस्थित आहे आज या तारखेला आणि ते सरकारकडून तरीदस्त मागणी करत आहेत की ते आपल्या मराठा समाजाला आरक्षण द्यावे, द्यावे लागेलच आणि दिलं पाहिजेलच. नाही जर दिलं तर आम्ही पुढे काय करायचं आहे ते करू. तर मित्रांनो, बरेच लोकांचं म्हणणं आहे की मनोजदादा जरांगे पाटील हे जे करत आहेत जातीवाद करत आहेत, त्यांना आरक्षण नको आहे, ते राजकारणामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांना आर्थिक फायदा पाहिजे, ते स्वतःच्या म्हणजे फायद्यासाठी किंवा एक मोठा चेहरा व्हावे म्हणून ते समोर येण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांना आरक्षण घ्यायचं द्यायचं काय ह्याच्याशी संबंध नाही. बरेच लोकांचं म्हणणं हे पण आहेत आणि बरेच लोक असे पण म्हणत आहेत की मनोजदादा जरांगे पाटील हे शरद पवारांचे म्हणजे साथीदार आहेत. बऱ्याच लोकांचं म्हणणं हे पण आहे आणि बऱ्याच लोकांचं हे म्हणणं आहे की मनोजदादा जरांगे पाटील आता येणाऱ्या काळात ते इलेक्शनला उभारणार आहेत आणि ते जर इलेक्शनला उभारले तर बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की मनोजदादा जरांगे पाटील मराठाला पहिलं आरक्षण देतील, देतील काय देणारच. तर हे असे बरेच मुद्दे सध्याला महाराष्ट्राच्या टॉपिकमध्ये ट्रेंडिंगला आहेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया की मनोजदादा जरांगे पाटीलचे नेमके मुद्दे काय, डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगतो. त्यांच्या जी मागण्या आहेत त्याने पूर्ण आपल्या मागण्या म्हणजे वैयक्तिक जाहीर केलेल्या आहेत आणि बऱ्याच अशा मागण्या आहेत ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचं मुख्य म्हणणं आहे की पहिलं, केंद्राला मराठा समाजाची मागणी, मराठा समाजाला कुणबी जातीत समाविष्ट करून OBC प्रवर्गात आरक्षण द्यावा अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. दुसरी, वडीलधाऱ्याचे पुरावे. ज्या मराठा समाजाच्या कुटुंबाकडे कुणबी असल्याचा जुना पुरावा, वंशावळ, महसूल दस्तावेज, निजामकालीन कागदपत्रे आहेत त्यांनी कुणबी प्रमाणपत्र तत्काळ द्यावं त्यांना. सगळे सोयरे सोयरा संबंधाचे आरक्षण. जर एखाद्या मराठ्याकडे कुणबी पुरावा नसेल पण त्याच्या नातेवाईकाकडे सगळे सोयरे कुणबी पुरावा असेल तर त्या पुराव्याच्या आधारे त्या व्यक्तीला देखील कुणबी प्रमाणपत्र देऊन OBC प्रवर्गात आरक्षण द्यावा. चौथा, मराठा कुणबी एकत्रीकरण. सर्व मराठा समाजाला कुणबी म्हणून मान्यता देऊन OBC प्रवर्गात आरक्षण मिळावा यासाठी निजामकालीन दस्तावेज व इतर पुराव्याचा आधार घ्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. मराठा समाजाची मुख्य मागणी OBC प्रवर्गात आरक्षण. मराठा समाजाला OBC प्रवर्गात OBC आरक्षण मिळावं. कायमस्वरूपीचे आरक्षण. हे आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकलं असं असावं आणि ते रद्द होणार नाही असं त्यांनी हवं आहे. त्यांना असं म्हणजे ते पूर्ण आरक्षण जे पूर्ण कानून कायद्यानुसार भेटावं, जे काही नंतर म्हणजे सरकार आल्यावर त्याला काढून घेणार नाही किंवा त्याला क्षती नुकसान पोहोचणार नाही.
सगळे सोयरे सोयरे संबंधावर आधारित आरक्षण. मराठा समाजातील ज्यांच्याकडे थेट पुरावे नाहीत त्यांना सगळे सोयरे नातेवाईक यांच्या पुराव्याच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र आणि आरक्षण द्यावा, अशी ही महत्त्वाची मागणी आहे. थोडक्यात मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाला केवळ आरक्षण नाही, तर ते कुणबी म्हणून ओबीसी प्रवर्गात आरक्षण हवं आहे. यासाठी वंशवाळ, नातेसंबंध आणि जुन्या कागदपत्रांच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी आहे, जेणेकरून हे आरक्षण दीर्घकाळ टिकेल. तर मित्रांनो, हे आहे मनोजदादा जरांगे पाटलांचं साफ साफ सरकारला विनंती आणि म्हणणं. आणि मित्रांनो, असं नाही की मनोजदादा जरांगे पाटील जे बोलतात ते ठाम आणि क्लिअर.